नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. दरवर्षी एकवीस जून रोजी संपूर्ण जग एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतात. ही जागतिक घटना योगाच्या प्राचीन भारतीय पद्धतीला आणि त्याचा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक कल्याणांवर खोल परिणाम करतात. योग हा शब्द संस्कृत शब्द युजवरून आला आहे, ज्याचा अर्थ सामील होणे किंवा एकत्रित होणे आहे आणि मन, शरीर आणि आत्मा यांच्यात सुसंवाद आणण्याच्या तत्त्वज्ञानाचे प्रतीक आहे. त्याचंच औचित्य साधत सोमय्या विद्याविहार संचलित Shri Sharada English medium school, Kopargaon येथे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या योग शिक्षिका सौ सुजाता शेडगे, रुपाली जोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली एक हजार आठशे विद्यार्थी आणि शालेय शिक्षकांनी आंतरराष्ट्रीय योग दिनी एकत्रित योग साधना केली. योग ही आपल्या देशाची प्राचीन परंपरा आहे. हीच प्राचीन परंपरा नवीन पिढीला निरोगी ठेवण्यास उपयुक्त ठरेल, म्हणून जगभरात एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. स्वतःसाठी आणि समाजासाठी योग हा थीमसह आंतरराष्ट्रीय योग दिन जगभरात साजरा केला गेला. यावेळी शाळेचे प्राचार्य के एल वाकचौरे, उपप्राचार्य सौ शुभांगी अमृतकर, हायस्कूल पर्यवेक्षिका सौ प्रज्ञा पहाडे, प्राथमिक पर्यवेक्षिका सौ पल्लवी ससाणे, प्री प्रायमरी पर्यवेक्षिका सौ नाथलीन फर्नांडिस आणि शाळेतील शिक्षक वृंदांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाचा आनंद घेतला. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी गौरव डेंगळे, कोपरगाव. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.